नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रमा डोरबेल वाजवणार तेवढ्यातच मात्र अक्षय तिथे येतो आणि तो दरवाजा उघडतो, परंतु दरवाजाच्या बाहेर कोणीच नसतं आणि त्याच्या पाठोपाठ तिथे माही पण येते आणि काय झालं असं विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो काही नाही. आणि त्यानंतर रमा आणि त्यानंतर मात्र आता माही आणि अक्षय हे दोघेही दरवाजा लावून घेतात आणि दुसरीकडे मात्र आता इकडे नीलने रमाचं तोंड दाबून धरलेलं असतं आणि तो तिला सांगू लागतो की शांत हो, आता तू आतमध्ये जाऊ नको. परंतु ती ऐकायला तयार नसते आणि तो म्हणतो मी तुला जे दाखवतो ना ते बघ पहिले आणि अजिबातच आवाज करू नको. आणि तो खिडकीतनं मात्र आता अक्षयला दाखवतो, त्याच्यासोबत बसलेल्या माहीला पण दाखवतो, पण माहीचा चेहरा मात्र तिला दिसत नाही. त्यामुळे आता तो सांगतो बघ तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलेलं आहे, त्यामुळे तू आता इथे गेलीस तर त्यांचा सुखी संसार मोडेल आणि ही गोष्ट तुला हवी आहे का? त्यानंतर मात्र आता तो मात्र तिच्या तोंडावरचा हात काढतो आणि आता ती फारच टेन्शनमध्ये येते आणि कसं शक्य आहे? तेव्हा मात्र तो म्हणतो हे बघ, तू जर आत गेली तर कदाचित त्यांचा संसारही मोडेल आणि मग त्या मुलीचं काय, तिचाही विचार करायला हवा ना. आता तू आली आहे त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होईल. आणि तेव्हा मात्र आता ती खूप रडू लागते, पण माझा विश्वास नाहीये, मला नाही वाटत आहे ह्यांनी असं केलं असेल, मला एकदा ह्यांच्याशी बोलू दे. परंतु तो म्हणतो नको, तू आत्ता असं काय करू नको, आत्ता तू माझ्यासोबत चल. ती त्याला प्रश्न विचारते तुम्ही कोण आहे, पण आता तो तेवढा प्रश्न टाळतो आणि रमाला मात्र तिथून घेऊन जातो. दुसरीकडे मात्र इथे साईराज आता रमाच्या आठवणीमध्ये रडत असतो आणि तेव्हा त्याची आई त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु आता तो म्हणतो की मला त्यांना एवढ्या लवकर विसरणं शक्य नाही. ती म्हणते विसरून जा, आपण दुसरी मुलगी बघू तुझ्यासाठी आणि तिने आपल्याला फसवलं, आपल्याला काय माहिती होतं तिचं लग्न झालं आहे. तेव्हा तो म्हणतो तिने नाही आपल्याला फसवलं, आपण तिला फसवत होतो आणि हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे, असं म्हणून तो आईला दोष देतो. दुसरीकडे आता रमाला मात्र आता इथे नील दुसरीकडे घेऊन येतो आणि ती जागा बघून मात्र आता ती खूपच घाबरते. ही कुठली जागा आहे, तुम्ही कोण आहात नक्की, इथून मला जायचं आहे, मला जाऊ द्या, माझ्या नवऱ्याशी बोलायचं आहे, असं म्हणून ती तिथनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. परंतु आता नील मात्र तिला तिथून जाऊ देत नाही. त्यानंतर मात्र तो तिला बांधून ठेवतो आणि तो तिला सांगू लागतो हे बघ मी तुझ्या नवऱ्याचा मित्र आहे, तुझ्या भल्यासाठी सांगतो आहे, जरा विश्वास ठेव. परंतु आता ती ऐकायला तयार नसते. तेवढ्यात मात्र ती काही खायलाही तयार नसते आणि सकाळपासून काही खाल्लं नसल्यामुळे ती बेशुद्ध पडते. त्यामुळे आता पुन्हा तिला नील शुद्धीवर आणतो आणि पुन्हा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि तिच्यासमोर गन ठेवतो. त्यामुळे आता ती प्रचंड घाबरते आणि थोड्या वेळ करता ती शांत बसते. दुसरीकडे मात्र अक्षय सोफ्यावर झोपलेला असतो. तिथे माही जाऊन त्याच्याकडे बघत बसते आणि अचानक आता अक्षय जोरात ओरडून उठतो रमा आणि त्यानंतर तिथे तिला बघून तिला विचारतो तू ठीक आहेस ना? तेव्हा ती म्हणते हो, हे काय मी ठीक आहे. आणि तो विचारतो तू इथे काय करते आहे? तेव्हा ती म्हणते काही नाही, तुम्हाला झोपताना बघत होते, तुम्ही छान दिसता आहे. तेव्हा तो म्हणतो काय चाललं आहे मग अशी तू म्हणते जेवताना छान दिसतो आहे, आता झोपताना, तू काय मला पहिल्यांदा बघते आहे का? तेव्हा ती म्हणते नाही नाही, पहिल्यांदा नाही बघत आहे, पण असं वाटतं आहे की मी तुम्हाला आता पुन्हा पहिल्यांदाच बघते आहे. तो म्हणतो काय बोलते आहे तुम्हाला काहीच कळत नाहीये.
येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र माही बाहेर चालली असते आणि अक्षयचं लक्ष मात्र तिच्याकडे जातो. अक्षय विचारतोय, तू कुठं चालली आहे? तेव्हा ती म्हणते, काही नाही, इथेच बागेत ना फुलं तोडायला जाते. आणि तेव्हा मात्र आता ती नैनाच्या रूममध्ये पोहोचते आणि अक्षय तिच्या मागोमाग पोहोचतो, कारण आता माहीला सिगरेट वगैरे घ्यायची असते. आणि अक्षय तिला विचारतो, तू इथे काय करते आहे? तू तर फुलं तोडायला गेली होती ना आणि इथं कोण राहतं? तेव्हा आता लगेचच पटकन माही बोलून जाते नैना. आणि हे ऐकून मात्र आता अक्षयला प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता रमा ती गन उचलते आणि नीलवर रोखते आणि ती म्हणते की जोपर्यंत मी माझ्या नवऱ्याशी बोलत नाही, ते मला स्वतःहून सांगत नाही त्यांनी दुसरं लग्न केलं आहे, तोपर्यंत मी हे सत्य मानणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.